शिरसाड या गावात मुख्य चौकात लावलेली मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. सदर मोटरसायकल चोरी झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी या मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेतला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 13 february रोजी दुपारी 12 वाजून 45 मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे 1000 रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये 1 फेब्रुवारीपासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास 1000च्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. शिरसाड, तालुका yawal या गावात मुख्य चौकात प्रशांत शरद सोनोने, वय 25 वर्ष, या तरुणाने त्याची मोटरसायकल क्रमांक MH 19 EJ 6356 ही लावली होती. दरम्यान तेथून त्याची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी त्याने मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेतला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात प्रशांत सोनोने याच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रोहिल गणेश करीत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.